या चुका जर तुम्ही पत्रलेखनात करत असाल तर आत्ताच सावध व्हा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, पत्रलेखनातील काही सर्वसामान्य चुका आणि त्या कशा टाळायच्या. विद्यार्थ्यांनो, परीक्षेत आपल्याला दोन प्रकारची पत्रे लिहायला दिली जातात, औपचारिक फॉर्मल आणि अनौपचारिक इन्फॉर्मल. यापैकी तुम्ही कोणतेही एक पत्र लिहू शकता. मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांची एक चूक वारंवार आढळते, ते अनौपचारिक पत्र लिहिणे पसंत करतात. परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळण्यासाठी योग्य रचना, स्पष्टता आणि भाषाशुद्धता आवश्यक असते. कोणतेही पत्र चांगल्या पद्धतीने लिहिले तरी पूर्ण गुण मिळू शकतात. मात्र औपचारिक पत्र लिहिताना ठराविक चौकटीचे पालन करणे सोपे असल्यामुळे त्यात पूर्ण गुण मिळवणे तुलनेने सोपे असते. ही मोठी चूक का आहे हे जाणून घेऊया. औपचारिक पत्र हे अधिक नियमबद्ध असते, परंतु अनौपचारिक पत्रामध्ये तुम्हाला तुमच्या भाषेत, तुमच्या बोलण्याच्या पद्धतीनुसार सहज लिहिता येते. त्यामुळे अनौपचारिक पत्र लिहिणे अधिक सोपे आणि प्रभावी ठरते. परंतु यात आपल्या 3 ते 4च मार्क मिळतात, त्यामुळे औपचारिक पत्र लिहा. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटते की औपचारिक पत्र कठीण आहे, पण तसे नाही. जर तुम्ही त्याचे नियम व्यवस्थित लक्षात ठेवले तर तुम्हाला यात पैकीच्या पैकी गुण मिळू शकतात. औपचारिक पत्र लिहिल्यास तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवणे सोपे जाते, परंतु यात नियमाचे पालन करणे गरजेचे आहे. म्हणूनच मित्रांनो, परीक्षेत जास्त गुण मिळवायचे असतील तर औपचारिक पत्रलेखनावर भर द्या. तर मग पुढच्या वेळेस पत्र लिहिताना ही गोष्ट लक्षात ठेवा आणि परीक्षेत उत्तम गुण मिळवा. आणि याबद्दल तुमचे काय विचार आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.